नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. मोठमोठ्या रेस्टॉरंट हॉटेलमध्ये बनवलं जाणारं refreshing energetic boost cold drink punch आज आपण पाहणार आहोत. या उन्हाळ्यामध्ये जर एखाद्या दिवशी जर अचानक घरी पाहुणे आले, जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये जास्त जेवण जात नसेल तर तुम्ही दुपारच्या वेळेस हे एनर्जेटिक रिफ्रेशिंग असं हे बूस्ट कोल्ड्रिंक तुम्ही पंच पिऊ शकता पहा करून. खूपच उपयुक्त असं हे ह्युमिडिटी वाढवणारं समरकोल्ड्रिंकpunch आहे. मोठमोठ्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये सुद्धा हे बनवलं जातं. आणि ह्याची किंमत माहिती आहे का तुम्हाला किती आहे ते? ह्याची किंमत पडते आपल्याला दीडशे ते दोनशे रुपये, म्हणजे पर पर्सन दीडशे ते दोनशे रुपये ह्या कोल्ड्रिंकसाठी आपल्याला नुसते द्यावे लागतात पहा. पण हेच कोल्ड्रिंक पंच जर आपण घरी कमीत कमी किमतीत बनवलं तर शिवाय घरातले सर्वच मंडळी हे energetic refreshing boost cold drink punch पिऊ शकतील पहा, हो की नाही? त्याचा yt फॅमिली, तुम्हाला पण हे अशा पद्धतीचं मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये मोठमोठ्या हॉटेल्समध्ये जे refreshing energetic boost cold summer cold drink punch बनवलं जातं, हे जर तुम्हाला घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचं हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि हे refreshing energetic boost cold drink punch कोणता आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि असाच पंच जर तुम्हाला घरी बनवायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and vlogging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे पंधरा मार्च दोन हजार पंचवीस, आज शनिवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मोठमोठ्या रेस्टॉरंट हॉटेल्समध्ये बनवलं जाणारं summer cold drink punch, beetroot pineapple orange punch. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. हे पंच बनवण्यासाठी प्रथमतः मिक्सरचं भांडं घ्यायचं. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक सोललेलं ऑरेंज म्हणजे एक सोललेलं संत्र ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे संत्र ह्याच्यामध्ये घातलं की काय करायचं, यामध्ये थोडासा असं पुदिन्याची पानं घालायची आहेत. हिरवीगार पुदिन्याची पानं घातली फ्रेश की आपले जे बीट असतात पहा, बीट काय करायचे, सोलायचे आणि चिरून मग या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. नंतर अर्धा लिंबू ह्याच्यातल्या बिया काढून ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. नंतर पायनॅपल ज्यूस आहे, हा पायनॅपल ज्यूस अर्धा कप पायनॅपल ज्यूस ह्याच्यामध्ये घालायचं. ब्लॅक सॉल्ट थोडंसं ह्याच्यामध्ये घालायचं. नंतर एक चमचाभर साखर घालायची आणि हे आईस क्यूब्स आहेत, आईस क्यूब चार पाच ह्याच्यामध्ये घालायचे आहेत या मिक्सरच्या भांड्यात. आता काय करायचं, मिक्सर घ्यायचा आणि मिक्सरचं हे भांडं मिक्सरला लावून चांगलं असं हे पंच फिरवून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपण हे कोल्ड्रिंक पंच असं हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे समर ड्रिंक. आता काय करायचं, ह्यामध्ये अजून अर्धा ग्लासभर पायनॅपल ज्यूस घालायचा आहे. अर्धा ग्लास पायनॅपल ज्यूस ह्याच्यामध्ये घातला की एक बाऊल घ्यायचं आणि बाऊलमध्ये स्ट्रेनर ठेवायचं आहे. स्ट्रेनरच्या साहाय्याने हे समर ड्रिंक पंच गाळून घ्यायचं आहे. स्ट्रेनरच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे summer drinks cold drink punch असं गाळून घेतलं की वरती असं चोथा राहतो. पहा, तो चोथा टाकून नाही द्यायचा, तो चोथा आहे ना एका प्लेटमध्ये घालून छान असा वाळून घ्यायचा. नंतर मग त्याच्यामध्ये साखर घालून आहे ना त्याची छान अशी पावडरसुद्धा तयार होते. पहा, मी दाखवेल तुम्हाला कशा पद्धतीने ही पावडर तयार करायची ते, पण आता जस्ट हे पंच तुम्ही पहा, समर ड्रिंक पंच आहे ते. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे summer summer punch cold drinks असं आपण हे स्ट्रेनरच्या साहाय्याने गाळून घेतलेलं आहे. हा जो चोथा आहे ना आता हा एका प्लेटमध्ये काढून उन्हामध्ये वाळवू शकता. आता आता ह्यामध्ये आपल्याला अजून थोडेसे आईस क्यूब्स घालायचे आहेत. आईस क्यूब्स घातले की पहा, हे जे सगळा चोथा राहिलेला आहे ना बीटचा, हा सर्व अशा पद्धतीने हा प्लेटवरती पसरवायचा आणि तो उन्हामध्ये वाळवण्यास ठेवला तरीही चालेल. पहा, नंतर मग ह्याची कशी प्रीमिक्स करायचं ते मी तुम्हाला नंतर नेक्स्टच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. आता ह्या स्ट्रेनरच्या साहाय्याने गाळून घेतलेलं जे आपण समर कोल्ड्रिंक पंच आहे यामध्ये साखर घालायची आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर एक छान असा काचेचा ग्लास घ्यायचा, हा काचेचा ग्लास एका प्लेटमध्ये घ्यायचा आणि नंतर ह्यामध्ये हे समर कोल्ड्रिंक पंच आहे हे मस्त असं हे सर्व करायचं आहे. ज्या पद्धतीने हॉटेल रेस्टॉरंटमध्ये हे समर कोल्ड्रिंक पंच बनवलं जातं अगदी त्याच पद्धतीने आणि तीच पद्धत फॉलो करून आपण पण आज हे समर कोल्ड्रिंक पंच बनवलेलं आहे. पहा, बीटरूटपायनॅपलऑरेंजपंच. तर वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा समर कुकिंग व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आज वायटी फॅमिली, आजची ही समर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा summer cold drink punch beetroot pineapple orange punch तुम्ही नक्की घरी बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा हॉटेल रेस्टॉरंटमध्ये बनवला जाणारा हा समर कोल्ड्रिंक पंच थंडगार असा बनवलेला आहे, हा तुम्हाला कसा वाटला ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Mire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत थंडगार असे नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.
धन्यवाद. आणि हो, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घाला.